औंढा नागनाथ तालुक्यामधील ग्रामसेविका मुखने यांनी पोलीस अधीक्षक यांना पहिल्या व दुसऱ्या तक्रारीने बनावट दस्तऐवज प्रकरणी दोन तक्रारी सादर केल्याने खरे दोषी कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे. ग्रामसेविका मुखने यांनी हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रारी सादर करून पोलीस प्रशासनाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न बनावट खोट्या दस्तऐवज प्रकरणी ग्रामसेविका मुखने यांनी केला का? ग्रामसेवक हालगुर्गे यांच्या तक्रारीने औंढा नागनाथ दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये खोट्या दस्तऐवजाने मालमत्ता नावे केल्या प्रकरणी उघडकीस झाले होते. शिरडशहापूर येथील बनावट दस्तऐवज प्रकरण सध्या गुलदस्त्यातच असल्याने औंढा नागनाथ दुय्यम निबंधक यांची कार्यवाही होणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे. औंढा नागनाथ तालुक्यामधील शिरडशहापूर येथे ग्रामसेविका मुकणे ह्या डिसेंबर 2021 पर्यंत कार्यरत होत्या. दिनांक 10 जुलै 2024 रोजी मालमत्ता शिरडशहापूर येथे अधिकृतपणे 1 ते 2196 पर्यंत अस्तित्वात आहे. परंतु 11 जुलै 2024 रोजी ग्रामपंचायत शिरडशहापूर नावाने दस्तऐवज चुकीचे सादर करून ग्रामपंचायत नमुना 8ला मिळकत क्रमांक 2507, 2731, 2690, 2688, 2689, 2691 हे खरेदी खत ग्रामपंचायत अभिलेखांमध्ये कुठल्याही प्रकारची नोंद असल्याचे ग्रामसेवक GP Halburge यांच्या तक्रारीने उघड झाले. ग्रामसेविका मुखने यांनी पोलीस अधीक्षकांना प्रथम तक्रार सादर करून दुसरी तक्रार सादर करून मी या दोघांना ओळखत नाही अशी तक्रार सादर केली. परंतु 11 जुलै 2024 रोजी खोटे बनावट दस्तऐवज प्रकरणी नांदेड येथील मोहम्मद अब्दुल कलीम वाजिद, मोहम्मद अब्दुल मुजीब, सुरैया बी सिकंदर खा, आकाश किशोर ढनमने, UM Wankhede यांनी संगणमत करून खरेदी खत प्रकरणी ग्रामसेवक हालगुर्गे यांच्या तक्रारीवरून उघड झाले होते. परंतु नांदेड येथील मोहम्मद अब्दुल कलीम वाजिद या सगळ्यांनी ग्रामसेविका मुखने यांच्यावरती तक्रारी दाखल केल्याचे उघड होत आहे. ग्रामसेविका मुखने, ग्रामसेवक GP Halburge, दुय्यम निबंधक, बनावट दस्तऐवज मधील व्यक्ती एकमेकांवरती तक्रारी सादर करून स्वतःला बचावासाठी तक्रारी सादर करून हे प्रकरण गुलदस्त्यात राहणार का, प्रश्न दुय्यम निबंधकास होत आहे. शिरडशहापूर येथील खोटे बनावट दस्तऐवज प्रकरणी कायदेशीर कारवाई कुणाची कुणावर होणार अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
31/10/2022 पासून या कार्यालयात कार्यरत आहे. तसेच आपण जे विचारणा केली त्याच्यात बोलायचं झालं तर दिनांक 10/7/2024 रोजी मौजे शिरडशहापूर, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली येथील 3 दस्तावेज माझ्या कार्यालयात नोंदणीकृत करण्यात आलेले आहेत. मौजे शिरडशहापूर गावठण हद्दीतील मोकळी जागा असलेला दस्त माझ्यासमोर सही, शिक्का, आणखी अदर बाबी जसं काही चलन वगैरे पूर्ण स्टॅम्प ड्युटी नोंदणी फी भरून शासनाचे जे काही आपले आहेत ते भरून पूर्ण माझ्याजवळ सादर केलेलं आहे आणि दस्त नोंदणीकृत केलेला आहे. आज मौजे शिरडशहापूर येथील माजी आणि चालू असलेले ग्रामसेवक हे येऊन स्वतः माझ्याकडे तक्रार दिलेली आहे की सदर तीन दस्तावेजासोबत जोडलेले कागदपत्र, जसे उदाहरणार्थ गावठाण दाखला आणि नमुना नंबर 8 हा आपल्या दस्तावेजाचा महत्त्वाचा भाग असतो, तोच सदर दस्तावेजात जोडलेले कागदपत्रावर सही ही माझी किंवा चालू ग्रामसेवकाची नाही असे.